निळोबराय देवाला सांगतात, अरे तू देव आहे ना रे, तुला कळतं का काही? आमंत्रण नसताना आला. परत निळोबरायने डोळे लावले, परत चिंतन सुरू केलं, तुकाराम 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 तुकाराम. परत निळोबरायची दया आली देवाला. ओ निळोबाराया, अहो 42 दिवस झाले अन्न पाण्याचा त्याग केला निळोबाराय, काही बरं वाईट झालं तर लोक मला काय म्हणतील, डोळे उघडा ना. पहिल्यांदा सांगितलं तुला बोलवलं कोणी, आणि दुसऱ्यांदा निळोबाराय काय म्हणतात ऐका. निळा म्हणे आम्ही नवळ खोची देवा, निळा म्हणे आम्ही नवळ खोची देवा,
निळा म्हणे आम्ही नवळ खोची देवा, निळा म्हणे आम्ही नवळ खोची देवा, निळा म्हणे आम्ही नवळ खोची देवा, निळा म्हणे आम्ही ओळखोची देवा,
पहिल्या वेळेस सांगितलं देवा तुला बोलवलं कोणी, आणि दुसऱ्यांदा निळोबराने डोळे उघडले आणि जगाचा मालक दारात त्यांनी सांगितलं, जा तुला ओळखत नाही मी. किती अपमान झाला असेल हो. देशाच्या पंतप्रधान तुमच्या दारात येऊन तुम्ही म्हणायचं कोण आहे तुम्ही, जीव देईल ना तो बाबा, जगाचा मालक आहे. आणि जगाच्या मालकाकडे पाहून निळोबाराय सांगत आहे कोण आहे तू, तुला जाच ओळखत नाही. यत्किंचित माझ्या पांडुरंगाचा स्वाभिमान जागृत झाला आणि पांडुरंग परमात्मा निळोबरायला म्हणतात, ओ निळोबाराय, कोणाला बोलताय जरा तोंड सांभाळून बोला, मी देव आहे. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चालता. निळोबराया, या वृक्षाचं पान सुद्धा माझ्या सत्तेशिवाय हलत नाही हो. सूर्याला सुद्धा प्रकाश माझ्यामुळे मिळतोय. शेष महेश गणेश दिनेश सुरेश हो जाई निरंतर द्याई. जे रात्रंदिवस माझं चिंतन करतात निळोबाराय, त्यांच्या स्वप्नात नाही. अर्धा तास झाला तुमच्या पुढे उभं आहे, काहीतरी बोला हो. बसलेल्या मंडळींना माझा प्रश्न आहे, या जगातली सगळ्यात मोठी व्यक्ती देव आहे आणि देवाला दारात उभं करण्याची ताकद माझ्या निळोबरायामध्ये महाराज.
म्हणून निळोबाराय तुम्हाला आणि मला कल्याणाचा मार्ग सांगतायत. प्रत्येकाला असं वाटतंय माझ्या जीवनामध्ये कल्याण व्हावं. आपण हरिपाठ करतोय, हनुमान चालीसा म्हणतोय, दररोज मारुतीरायाचं दर्शन करतोय, एवढा मोठा सप्ताह करतोय, हे सगळे जे कुटाने चालले आपले, हे जेवढे जे काही प्रयत्न चालले ते कल्याणासाठी चालू आहे. मग एवढं काही करून ज्या अर्थी तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये कल्याण होत नाही त्या अर्थी समजून चला आपला मार्ग चुकलेला आहे. आणि अशा मार्ग चुकलेल्या साधकाला निळोबाराय जे मार्गदर्शन करतात ते अभंगाचं पहिलं चरण.
मार्ग दावोनी गेले आधी, मार्ग दावोनी गेले आधी,
मार्ग धावणी गेले आधी, मार्ग धावणी गेले आधी.
मार्ग दावोनी गेले आधी, मार्ग दावोनी गेले आधी.
हो
हरी दयानिधी संतते तेची पथे चालो जाता, तेची पथे चालो जाता.
दयानिधी संतते दयानिधी संतते तेची पथे चालू जाता, तेची पथे चालू जाता.
घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये माझे निळोबाराय सांगतात की बाबांनो, पूर्वी साधू संत जो मार्ग दाखवून गेले त्या मार्गाचा अनुकरण केला असता निश्चित तुमच्या जीवनामध्ये कल्याण होईल. अभंगात प्रवेश करण्यापूर्वी दोन शंका तुम्हा सर्व मायबापासमोर निर्माण करतो. पहिली शंका आहे कोणता मार्ग आणि कोण दाखवून गेले, बरोबर आहे का नाही? मार्गाचा जर विचार करायला गेलो तर अनेक प्रकारचे मार्ग आहे, ज्ञान मार्ग आहे, योग मार्ग आहे, कर्म मार्ग आहे. आपल्यासारख्या विलासी लोकांना या मार्गाचं अनुकरण करणं कसं शक्य होईल? अरे लोक 2 तास कीर्तनाला येतात तर त्यांच्या तोंडातल्या तंबाखूचा त्याग होत नाही. शास्त्र सांगतंय काम सोडा, क्रोध सोडा, लोभ सोडा. साधे साधे व्यसन जर तुमच्या आणि माझ्या जीवनातून सुटत नाही तर काम क्रोधाधिक विकारावर तुम्ही आम्ही काय विजय मिळवणार आहे? मग घाबरू नका.
गवळणीने घर सोडलेलं नाहीये, स्वधर्माचा त्यागही केला नाहीये, तरी गवळणी भगवंताला प्राप्त करू शकले. याचं कारण असं आहे, गवळणी घरामध्ये जरी राहत होते तरी मनामध्ये भगवंताला ठेवत होते. आत हरी बाहेर हरी, हरी नाही घरी.
बाहेर हरी
दही दूध तूप घेऊन ज्यावेळेस मथुरेला जायच्या डोक्यावर असायचं दही दूध तूप, आणि मनात भगवंत असल्यावर.
गोविंदु घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंदु घ्या कोणी दामोदर घ्या गे,
गोविंद घ्या कोणी दामोदर जागे, गोविंद घ्या कोणी दामोदर जागे,
तव तव हसती मथुरे जागे, तव तव हसती मथुरे जागे, गोविंदु घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंदु घ्या कोणी दामोदर घ्या गे.
गोविंद घ्या कोणी दामोदर जागे, गोविंद घ्या कोणी दामोदर जागे.
उद्या सकाळी तुम्ही सकाळी 8 वाजता उठल्या मायमावल्यानं तुमच्या गावामध्ये जर एखादी बाई वांगे विकण्यासाठी आली, बटाटे विकण्यासाठी आली, तिच्या डोक्यावर वांगे आणि बटाटे, आणि तिने जर सुरू केलं पांडुरंग घ्या कोणी विठ्ठल घ्या गे, तुम्ही बसणाऱ्या माया काय विचार करसाल, नक्की बाईच्या गोळ्या संपल्या, हिला नक्की डॉक्टरकडे दाखवावं लागतं, केळकरकडे दाखवावं. नाही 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 नाही, ज्यांचं मनामध्ये देव आहे त्यांच्या मुखातून दुसरं काय येणार आहे महाराज, लक्ष देऊन ऐका. म्हणून बाकीचे साधन तुम्हाला आम्हाला शक्यच नाहीये. एक माणूस म्हणे आम्ही योगाचं अनुकरण करू, कसं काय करणार आहे तुम्ही? योगाचं वर्णन करत असताना ज्ञानोबाराय सांगतात, पाहे पा लोहाची आचने जय बोचरिया पडती खाणे ते पोट भरणे की प्राणी शुद्धी. म्हणून एखादा बोचरा म्हातारा असेल ज्याच्या तोंडात दात नाही त्याला आपण बोचरं म्हणतो, आणि त्या बोचऱ्या म्हाताऱ्याला जर लोखंडाचे चणे खायला दिले तर जगल का मरल? किती योग अवघड आहे. म्हणून योगाच्या वाटा जे निघाले का सुभटा या दुःखाचीच वाटा भागाला. ज्ञानोबाराय सांगतात, माझे ज्ञानोबाराय योग्यांची माऊली होते हो, योगांचे नाथ होते, पण योगाचं खंडन करत असताना योगयाग विधी येणे नोहे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. ठीक आहे महाराज, योग अवघड आहे. मग काही म्हणतील आम्ही ज्ञान संपादन करू. आमच्या निवृत्तीबाचा पखवाज ऐकल्यानंतर तुमच्या बदनापूरच्या एखाद्या म्हाताऱ्याला असं वाटेल काय दरवर्षी निवृत्तीबाला बोलवायचं, आपण शिकू, जमत नाही बरं ते म्हातारपणात, त्याला तरुणपणात घासावं लागती, दगडांना नाही, आळंदीत जावं लागतं, अभ्यास करावा लागतो. एवढ्या सहजासहजी कसं होईल हो महाराजे? तुम्हाला सांगू, जगात सगळ्यात सोपं काहीच नाहीये महाराज.
एवढ्या सहजासहजी ना तुम्ही राजकारणी होऊ शकतात, सहजासहजी ना तुम्ही महाराज होऊ शकतात, सहजासहजी तुम्ही काहीच होऊ शकतात, काहीच होऊ नाही शकत. इथं जेवढ्या काही मायमावल्या आलेल्या आहे, मायमावल्यांना माझा प्रश्न आहे, माया हो खरं सांगा, तुमचं लग्न झाल्याबरोबर दुसऱ्या दिवशी तुम्हाला लगेच आजी म्हणतात का लोक? नाही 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 नाही. लग्न झाल्यानंतर तुम्हाला मुलगा व्हावा लागतो, तो मुलगा मोठा व्हावा लागतो, त्याचं लग्न व्हावं लागतं आणि त्याला मुलगी मुलगा झाला की मग ती तुम्हाला काय म्हणती? आजी. मग लग्न झाल्यानंतर जर तुम्हाला आजी होण्यासाठी 35-40 वर्ष लागते, परमार्थ एवढं सोपं नाही हो महाराज. लोकांना असं वाटतं नाही नाही, तुकाराम महाराज जरी म्हणले असेल तुका म्हणे सोपे, फक्त तेवढंच आठवतंय, पण पुढं शहाणा तो धनी, भक्ती तो कठीण शुळावरील पोळी, निवडे तो पळी विरळा शुळ. आता लोकांची मानसिकता काय झालेली माहितीये का? कष्ट न करता लोकांना श्रीमंत व्हावं वाटतं एक, कष्ट न करता लोकांना श्रीमंत व्हावं वाटतं एक, आणि अभ्यास न करता लोकांना ज्ञानी व्हावं वाटतं दोन. आणि ह्या गोष्टी जगामध्ये शिल्लक शक्यच नाहीये. तुम्हाला काहीतरी काळ घालावाच लागेल महाराज. बसणाऱ्या मायबापांना माझा प्रश्न आहे, साधं MBBS ची जर पदवी घ्यायची असेल तर 35 वर्ष अभ्यास करावा लागतो तुम्हाला. किती वर्ष करावा लागतो? PhD जर करायची असेल वयाचे 40 वर्ष अभ्यास करावा लागतो. पोलीस व्हायचं असेल तर तुम्ही छातीत आले पाहिजेत, उंचीत आले पाहिजेत, रनिंग मध्ये आले पाहिजेत, उंच उडीमध्ये आले पाहिजेत, लांब उडीमध्ये आले पाहिजेत, लेखीमध्ये आले पाहिजेत, प्रॅक्टिकली मध्ये आले पाहिजेत. 50,000 रुपयाचं नोकरी देत आहे सरकार, तर एवढे प्रतिबंध घालून दिलेले. माझ्या जगाच्या मालकाची कृपा करण्यासाठी वर्षातले वयातले 10 वर्ष नको का महाराज? तुम्हाला तर असं वाटतं एक राजूरची वारी पायी केली म्हणजे आपल्याला गबाळच सापडलं पाहिजे. एवढं सोपं नाही होते अजिबात. एवढं सोपं आहे का महाराज ते? अजिबात नाही महाराज, एवढं शक्य परमार्थामध्ये नाही हो. 14 वर्ष वाट पाहिली शबरीने. किती वर्ष वाट पाहिली? मातंग ऋषीने फक्त सांगितलं होतं, ए शबरी, तुझी सेवा पाहून मी प्रसन्न आहे, काळजी करू नको, माझ्या जगाचा मालक तुला भेट देणार आहे. बिचारीने एवढं सुद्धा नाही विचारलं निवृत्ती दादा की कधी देणार आहे, कोणत्या वारी देणार आहे, कितव्या साली. नाही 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 नाही, फक्त ऐकलं कानावर की माझा जगाचा मालक मला भेट देणार आहे. त्या दिवसापासून भेटीची तयारी सुरू केली होती. माझा जगाचा मालक या रस्त्याने येईल ना, मग तो रस्ता सारून घ्यायचा, त्याच्यावर फुलं आथरायचे. 14 वर्ष वाट पाहिली महाराज. आपल्याला वाटतं एक वारी केली म्हणजे देव नाही. आणि तुमची आणि माझी परमार्थाची पद्धत बदलून गेली महाराज. आपण आवडीने परमार्थ करत नाही, सवडीने करतोय. आणि परमार्थ हा आवडीने सांगितलेला, आवडीने भावे. आणि तुम्हाला जसं पटतं तसं करताय तुम्ही. आणि बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती, तुम्हाला पटतो तसा परमार्थ केला की ज्ञानोबाराय सांगतात मनोमार्गे गेला तो तेथेची.
मुकुंद.
इथं जेवढ्या काही मायमावल्या आलेल्या आहे मायानो, आपल्या नवऱ्याला आवडतं तसं जर बायको वागली तर नवरा प्रसन्न होतो. हा संसाराचा नियम आहे. आपल्या नवऱ्याला जसं आवडतं तसं जर पत्नी वागली तर नवरा प्रसन्न होतो, हा संसाराचा नियम आहे. तसं देवाला आवडतो तसा भक्त जर वागला तर देव प्रसन्न होतो, हा परमार्थाचा नियम आहे. विठ्ठल विठ्ठल.
खरा.